आपलं आहे का?
हो.
काय नाव आपलं?
रंगनाथ बांगर.
आता काय ऊसावर मारणार का?
हो, ऊसावर.
औषध फवारणी.
औषध फवारणी.
कोणाचं आहे machine?
Bapkar.
Drone?
Bapkar, Narayan Bapkar.
Bapkar Limgaon.
I am drone pilot.
त्याचं काय भाडं असतं?
700 रुपये पर एकड़.
700 एकर.
एकरी 700 रुपये.
हाँ.
मग तुम्हाला असं का वाटलं बा यांनी मारावं औषध?
मोठा ऊस झालाय ना, त्याच्यामुळे मग ड्रोननी सोयीस्कर
हां,
ऊस मोठाला झालाय, औषध बिवषध व्यवस्थित बसतंय बरं का, आणि रिझल्टही चांगले येतात.
जातं, कमी लागतं औषध,
म्हणजे असं माणसांपेक्षा रिझल्ट आणि टपकनी होतं ना माणसांपेक्षा.
चांगलं आहे ते.
माणसांना उलट खर्च वाढतो आणि याला कमी येतो, कमी कमी खर्चात होतो.
कमी खर्चात होतं. मग आपल्याकडे आता हे साळवाडी भागामध्ये अजून किती शेतकरी वापरतात?
50% अहो जवळजवळ ऊसावाले सगळे वापरायला लागले आता हे.
सगळं टोटल शेतकरी 70 ऊसवाले
पण
ऊसावाले झाले का ऊसावाले आता यांनी पाहिलं का तर वर्षात तो घेणार, आता इथंच 3 एकरच आहे सोनवण्यांचं हे झाले इथं.
ऊसवाले टोटलच वापरतात. हा, म्हणजे कालचा तो घेणार.
आणि आता तसं मजूर मिळणं फार अवघड झालेलं सर.
मिळतच नाही.
मजूर भेटतच नाही आणि एवढ्या मोठ्याल्या ऊसात वाघाच्या भीतीमुळे मजूर जातच नाही ना मुळात तर.
हो लाओ बकरी कनेक्ट गियर निकाल.
वाघ आहे ते सकाळी बी बघितलं मी.
त्याच्यामुळं आणि हा वाघ हा फार 24 तास म्हणजे इकडं आहेच बुवा.
आज वाघ बघितला इथं
हो हो,
हा,
बिबट्या.
बिबट्या
बिबट्या हा
बरं, आता हे किती वेळात होतं एक एकर?
बघा ना, 10 मिनिटात होईल आता.
10 मिनिटात.
10 मिनट नहीं, 7।
10 मिनिटात. वाघ पळत आला तर बाहेर, त्याला घाबरून.
नाही येणार आता इकडे, आतच बसतो.
मोठा वाघ आहे चांगला.
ड्रोन काफी अंदर है ना, काहे कि झाड़ी तक जा रहा है ड्रोन, वो तो पूरा ऊपर तक जा रहा है।
लाईटीपासून जरा सावधच राहायला लागतं.
वहाँ तो है भी नहीं, नहीं तो वहीं ड्रोन उतार देते। नमस्ते, मेरा नाम अंकित कुमार है और ये हमारा ड्रोन है। ये खेतों में स्प्रे के लिए काम आता है और हमारा ये ड्रोन नीमगांव सावा का है, वहीं पे हमारा ऑफिस है। हमारे सेठ का नाम है नारायण बापकर है। अगर किसी को स्प्रे करवाना हो तो हमसे ज़रूर कांटेक्ट करें।
तुम्ही आता जे ऊसावर फवारणी घेतली, कशाची फवारणी होती?
ती लोकरी माव्यासाठी आणि एक टॉनिकमध्ये हे घेतलं आपलं कारखान्याचं होतं काय वसन ऊर्जा, आपण एक्स्ट्रा GH tonic वापरलं, केटॉनिक म्हणून.
तर साधारण 7 मिनिटामध्ये फवारणी झाली.
हो.
तर हे परवडतंय शेतकऱ्यांना?
परवडते ना.
होणारा अतिरिक्त खर्च वाचतोय.
बरोबर आहे. मजूर भेटत नाही, बाहेर जावा मारायचं म्हटलं तरी लय अवघड आहे. किंवा आम्हाला जरी मारायचं म्हटलं तरी आता कसं शक्य झालं नसतं ना एवढं मारायला.
ही ड्रोनची सुविधा शेतकऱ्याच्या दृष्टीनं अत्यंत उपयोगी आहे. डोक्याच्या वर जाणाऱ्या ऊसाला फवारणी करायला एकदम फार उपयुक्त आहे. कमी औषधं आणि कमी मेहनत, त्याच्यामुळं हे शेतकऱ्यांसाठी वरदान आहे.
नमस्कार साहेब, काय नाव आपलं?
नारायण सभाजी बापकर, राहणार निमगाव सावा. माझा व्यवसाय ड्रोन फवारणी. मी शेतकऱ्यांसाठी एक तर अत्यंत उपयोगी ड्रोनची फवारणी असते. आज वाघाची भीती आहे, माणसाची समस्या आहे आणि 7 मिनिटामध्ये 1 एकर फवारणी होती. औषध 50% लागतंय आणि रिझल्ट 100% येतोय.
कशा कशा पद्धतीने ऑपरेटिंग असतं ड्रोनचं?
ड्रोनचं ॲटो पायलट पद्धतीनं ऑपरेटिंग असते. जर मॅन्युअली जर स्प्रे केला तर रिझल्ट 100% कधीच येणार नाही. ॲटोनी किती उंचावून जरी मारलं तर रिझल्ट हा 100% येईल, पण तो ॲटोनीच झाला पाहिजे. अनेक ड्रोन आहेत, कमी रेटमध्ये काम करतात, पण नुसतं आज काम करून जातात, औषध खराब करून जातात, 15 दिवसांनी रिझल्ट येत नाही, परत शेतकऱ्याची बंबाबंब होती. असं काही कुणी केलं नाही पाहिजे. कुठलाही ड्रोनवाला असेल तर त्याला ॲटो पायलटनेच फवारणी करायला सांगावा, ही शेतकरी मागणी.
आपण कुठपर्यंत कुठं कुठं जात आहे हे?
मी जुन्नर, आंबेगाव, पारनेर, खेड, शिरूर या सगळ्या भागामध्ये माझा ड्रोन असतो. फार फार तर जास्त क्षेत्र असेल तर मी जिल्हा आउट पण काम करू शकतो. सातारापर्यंत गेलेलो आहे, करमाळ्यापर्यंत गेलेलो आहे.
साधारण 3 वर्षापूर्वी प्रथमच नारायण शेटणी यांनी आपल्या इथं ड्रोन फवारणी, एक नंबर रिझल्ट आहे. औषधाची बचत होती आणि आता सध्याचं वातावरण बिकट असल्यामुळं फवारणी कोणी शक्यतो करीत नाही, त्यामुळे ड्रोननी फवारणी ही एक नंबर होती आणि प्रत्येक शेतकऱ्याने ती वापरावी, कारण औषधाची बचत होते, वेळेची बचत होती आणि एकरी कॉस्टलीसुद्धा कमी आहे. त्यामुळे ड्रोननी ही फवारणी सर्व शेतकऱ्यांनी करावी, ही सगळं शेतकऱ्यांना विनंती.
तसं नारायण शेट रेट योग्य आहे.
हो, 700 रुपये रेट आहे, काय प्रॉब्लेम नाही. असं माणसाला की जातं सगळं गोष्ट होते, कोणी 50 रुपये, 60 रुपये मग कोण मारित नाही.
टाकीच्या कोण तिथं.